घरातील ही जादुई वस्तू वापरा, गुडघेदुखी, गुडघ्यावरील सूज, हातापायाला मुंग्या येणे, टाचदुखी, पायदुखी, कंबरदुखी पूर्णपणे बरी होईल फक्त घरातील काही वस्तूंचा वापर करून. इन्स्टंट लाईव्ह रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच छान आराम मिळतो आणि त्यासोबतच यामध्ये आपला एकही रुपया खर्च होत नाही. अगदी नॅचरल घरगुती रेमेडी आहे. त्यासोबतच यामध्ये आपला जास्त वेळही जात नाही, दररोज करण्याची गरज नाही. फक्त रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस फॉलो करावी लागेल. एकही स्टेप मिस झाली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, मी घेतलेली आहे एक छोटीशी वाटी आणि त्यामध्ये एक चमचाभर मी हळद घेतलेली आहे. कमी जास्त प्रमाण तुमच्यानुसार तुम्ही केलं तरी चालतं. तुमच्याकडे जर आंबे हळद असेल तर अजूनच चांगलं. आता बघा, ही जी हळद आहे ना, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर मी अगोदरच यामध्ये बारीक पावडर करून ठेवलेला आहे. तर कापूरच्या दोन छोट्या गोल वड्या असतात ना, त्याला तुम्ही पावडर करून जरी यामध्ये टाकलं तरी चालतं. त्यानंतर बघा, आता हे कापूर आणि हळद आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, हळदीचे असे भरपूर औषधीय फायदे आहेत आणि त्यासोबतच कापूर देखील खूपच छान गुणकारी आहे. फक्त त्याला योग्य पद्धतीने वापरलं पाहिजे. आपल्या देवघरामध्ये असतोच, त्यामुळे नक्की वापरा. आता कापूर आणि हळद मी चांगली व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल इथे कोणतं वापरायचं हे खूप महत्त्वाचं आहे. एक तर तुम्ही इथे वापरू शकता मोहरीचं तेल किंवा एरंडीचं तेल. कोकोनट ऑइल वापरलं तरी चालतं, पण ते तेल थंड असतं, त्यामुळे तेवढा फायदा त्याचा होत नाही. त्यामुळे तुम्ही इथे जास्त करून तर एरंडीचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरा. बाकी तुमच्याकडे जर तिळाचं, बदामाचं तेल असेल तर ते देखील तुम्ही वापरलं तरी चालतं. यानंतर बघा, याला 2 चमचे मी तेल टाकून चांगलं व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. मी इथे वापरलेलं आहे एरंडीचं तेल आणि चांगलं असं थोडं पातळसरच आपल्याला याला बनवायचं आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक, आलं. आल्याचा एक छोटासा तुकडा देखील तुम्हाला इथे पुरेसा होतो, पण याला देखील तुम्हाला नक्की वापरायचा आहे, अजिबात स्किप करू नका. तर बघा, इथे मी खिसून वापरत आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये कुटून जरी पेस्ट केली तरी चालतं आणि अगदी अर्धा चमचा एवढी जर आल्याची पेस्ट घेतली तर तुम्हाला याचा फायदा डबल मिळतो आणि खूप जास्त दिवस हे तुमचं जे दुखणं आहे ना ते थांबवतं. त्यामुळे इथे आपल्याला आलं नक्की वापरायचं आहे. तर बघा, अशी अर्धा चमचा पेस्ट एवढी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत लसणाच्या 4-5 कळ्या सोलून मी घेतलेल्या आहेत आणि याला देखील आपल्याला थोडंसं खिसून घ्यायचं आहे. बाकी तुम्ही ठेचून याला ओबडधोबड बारीक केलं तरी चालतं. आणि जसं की तुम्ही बघत आहात, आपण ज्या वस्तू वापरत आहोत ना, घरामध्ये सहज उपलब्ध होतात आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. खूपच गुणकारी, फायदेशीर या गोष्टी आहेत. जर तुम्ही याला वेगवेगळं वापरलं तेवढा याचा फायदा मिळणार नाही, पण आपण जे मिश्रण इथे तयार करत आहोत ना, त्यामुळे याचे फायदे डबल होतात. आणि तुम्हाला जर जसं संधिवात आहे बऱ्याच जणांना किंवा खूप जास्त असं जॉईंट पेन होतो, तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय कामी येतो. एकदा करून बघा फक्त.
तर बघा लसणाला आणि अद्रकला असं मी चांगलं खिसून बारीक केलेलं आहे आणि हे आपल्याला टाकायचं आहे जे आपण हळदीची पेस्ट बनवलेली आहे, मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्ये. आता बघा हे जे मिश्रण आहे ना आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर हे प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर अगदी तुम्ही सहज करू शकता, एक व्यक्तीसाठी दोन व्यक्तीसाठी जेवढं पाहिजे तेवढं, आणि त्यानुसार तुम्हाला बाकी गोष्टी इतर वाढवाव्या किंवा कमी कराव्या लागतील. आता बघा ही पेस्ट तर आपली तयार झालेली आहे, पण यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तुरटी. तुरटी अगदी घरामध्ये सहज मिळणारी गोष्ट आहे. दिसायला खडीसाखरेसारखी दिसते पण खडीसाखर नसते, हे लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना दोन्हींचा फरक कळत नाही आणि भरपूर कॉमेंट्स येतात आणि चव देखील किंवा याचे फायदे आणि नुकसान देखील वेगवेगळे आहेत. त्यामुळे याला तुम्ही जे तुरटी आहे ना तेच वापरायचे आहे. त्याचं थोडासा एक छोटासा खडा घेऊन त्याला पावडर केलं, यामध्ये चिमूटभर टाकली तरी चालतं. अगोदरच यामध्ये थोडं पावडर आहे तेच मी यामध्ये टाकत आहे आणि हे तुरटीचं पावडर टाकून याला चांगलं आपण असं मिक्स करणार आहोत, एकजीव करणार आहोत. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूस. कापूस नसेल तर एखादा सुती कॉटनचा कपडा जरी घेतला तरी चालतं. माझ्याकडे कापूस आहे तर मी हा वापरत आहे, बाकी तुम्ही एखादा कपडा वापरला तर काहीच हरकत नाही. फक्त या आकाराचा एवढ्या साईजचा तुम्ही कपडा इथे घेऊ शकता. तर बघा असा कापूस मी पातळसर एक थर जो आहे ना तो घेतलेला आहे. साधा कापूस असेल तर असा या आकारामध्ये थोडासा असा पसरवून घ्यायचा आणि गुडघ्याचा आकार जेवढा आहे किंवा जसं तुम्हाला टाचेवरती वापरायचा आहे, कमरेवरती वापरायचा आहे त्यानुसार तुम्हाला हा कापूस किंवा कपडा तयार करावा लागेल आकारानुसार. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक तवा किंवा एखादं भांडं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जसं हे थोडंसं भांडं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत ही पेस्ट जी आपण तयार केलेली आहे. अगदी तुम्हाला जर हा उपाय कधीही जेव्हा तुम्हाला त्रास होत आहे तेव्हा जरी करायचा असेल ना तर अशी भरपूर ही पेस्ट तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये जरी एखाद्या बंद झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवली आणि पाहिजे तेव्हा अशी तुम्हाला ती वापरता येईल. पण तसं तर जास्त दिवस वापरायची गरजच पडत नाही. असा हा पॉवरफुल उपाय आहे. तर बघा गॅसवरती तवा जसा गरम झाला ही पेस्ट टाकून मी याला चांगलं असं शिजवून घेतली, हळद म्हणू शकता, चांगलं याला असं गरम केलं आणि त्यानंतर आपण जो तयार केलेला आहे कापूस कपडा तर त्यावरती आपल्याला हे पूर्ण असं गरम गरम हे मिश्रण टाकायचं आहे. आणि हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाकून याला थोडं पातळसर करू शकता, जेणेकरून याला चांगलं कपड्यावरती किंवा कापसावरती असं पसरवता येईल. आणि बघा अशी पूर्ण जी पेस्ट आहे ना गरम गरम ती मी पूर्ण अशी कापसावरती घेतलेली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथे जी ही पेस्ट आहे ना याला असं हे तयार आपण केलं पण थंड होऊ द्यायचं नाही. जेवढं तुम्हाला सहन तुम्ही करू शकता गरम तसं ते गरम आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे कोमट म्हणा किंवा गरम असं आपल्याला वापरायचं आहे. तर बघा मी कापसावरती किंवा कपड्यावरती यासाठी म्हणत आहे याला टाकायचं किंवा लावायचं, जेणेकरून याला लावायला सुविधा खूप चांगली होते, व्यवस्थित हे लागतं, बराच वेळ आपण ठेवू शकतो. बाकी तुम्हाला जर ही पेस्ट अगदी तुमच्या जसं पाठदुखी आहे किंवा गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा टाचदुखी, पायदुखी, तर त्यानुसार तुम्हाला ही पेस्ट अशी लेप लावल्यासारखी त्या भागावरती लावायची असेल तर सहज लागू शकता. त्यामुळे काय होतं, फक्त थोडंसं असं की कपड्यावरती ते पेस्ट लागू शकते, हळदीचे डाग पडू शकतात, म्हणून हे कपड्यावरती किंवा कापसावरती तुम्ही उपाय जर केला तर खूप सोपं जातं याला वापरणं आणि फायदेही खूप चांगले मिळतात. आता बघा गुडघ्यावरती कसं लावायचं, थोडं हे गरमच आहे, गरम असतानाच लावायचं म्हणजे फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पूर्ण ज्या ठिकाणी तुम्हाला दुखत आहे, त्रास आहे त्या ठिकाणी लावायचं आहे. कधी कुठे हाड भरपूर असं तुटलेलं असेल आणि ते राहतं पण काही वर्षानंतर ते दुखायला लागतं, तर त्यासाठी देखील तुम्ही बेसिक असा उपाय म्हणून याला वापरू शकता. तर बघा याला असं गरम असतानाच मी ठेवलं, थोडं जेवढं कोमट आहे सहन होतं तेवढं, आणि त्यानंतर मी लगेचच यावरती कपड्याची अशी पट्टी बांधली. छान गच्च बांधायची, रात्री झोपण्या अगोदर जर केलं ना सकाळपर्यंत हे ठेवायचं, खूप चांगला आराम मिळतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि अगदी रक्तप्रवाह चांगला झाल्यामुळे खूप छान रिलॅक्स फील होतं, अगदी दुखणं पळून गेल्यासारखं होतं. आणि काही दिवस हा उपाय करा म्हणजे कसं तुमचा कायमस्वरूपी त्रास निघून जाईल. खूप वर्षापूर्वीचा त्रास असेल तर काही दिवस करावा लागेल, अगदी काही दिवसापासून होत असेल तर 2-3 वेळा केल्यानंतरच तुम्हाला बरं वाटेल. आता हे जे कापसावरील पेस्ट आहे ना, तव्यावरती गरम करून परत तुम्ही यावरती वापरू शकता, काहीच हरकत नाही. थोडं तेल टाकायचं म्हणजे वापरता येईल. आणि अशा प्रकारे हळूवारपणे थोडी मालिश जरी केली यानंतर तरी चालतं, नाही केली तरी काहीच हरकत नाही. खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, एकदा नक्की करून बघा. या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तर देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.